बेडगेच्या मरगुबाई मंदिराला ठोकले ग्रामस्थांनी कुलूप मंदिराला अर्पण केलेले सोने चांदी पैसे याचा हिशोब विचारण्याच्या कारणावरून झाला वाद मिरज तालुक्यातील बेडकगाव पुन्हा वादाच्या भौऱ्यात सापडले असून बेडगावचे ग्रामदेवश्री मरगाई मंदिर इथं आज पुजारी आणि ग्रामस्थांमध्ये वाद उफाळून आला मंदिराला अर्पण केलेले सोने चांदी पैसे याचा हिशोब विचारण्याच्या कारणावरून ग्रामस्थांनी पुजारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता यावेळी संतप्त ग्रामस्थांनी मंदिराला कुलोप लावले या, ला कुलो या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांचा फौजफाटा बेडगीत दाखल झाला होता मरगाई मंदिराच्या पुजाऱ्यांनी बोगस ट्रस्ट तयार केल्याचा आरोप अमोल थोरवे यांनी केलाय त्याचबरोबर गेली पन्नास वर्षाचा हिशोब पुजाऱ्यांनी ग्रामस्थांना दिला नाही असा आरोप महेश केंगारे देवीला अर्पण केलेले चांदीचे छत घोडे पावती दिली रक्कम यांच्या जात नसल्याचा आरोप प्रवीण पाटील यांनी केलाय हा वाद सुरू झाल्यानंतर मंदिर परिसरामध्ये ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती माझ्या बरोबर माझे मित्र सगळे मागासारखे मित्र आहे आम्ही इथं रोज बघतोय त्या देवात पुजारी जे आहेत ते ट्रस्टीमध्ये बोगस पद्धतीने काम करत आहेत विष्णू पुजारी वगैरे असे अनेक पुजारी आहेत आणि इथं महिला वर्ग ज्यावेळी देवाला होते त्यावेळी हे पुजारी नशेमध्ये बसले असते तालुक्यातून आम्ही रोज बघतोय आमची तक्रार याच्याबद्दल आम्ही तक्रार देणारच आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं महिलांना त्रास होतोय देवामध्ये येणाऱ्या मागासुरपी महिलांना इथं आल्यानंतर बराच त्रास भोगावा लागतो महिलांना दरवाजा बंद असतो प्रत्येक वेळी येईल त्या वेळेला दरवाजा देवाळाचा बंद असते माघासुरपी महिला की देवळ बंदच असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देवाच्या याच्यामध्ये बराच भ्रष्टाचार आहे इथं देवाला येणाऱ्या पैशाचा हिशेब नाही देवाला आत्तापर्यंत आलेला मला वाटतं पन्नास वर्षात आलेल्या सोन्याचा हिशेब नाही सोनं नागरिकांना धावलं जात नाही बेडमध्ये हे सोनं काय झालं देवाच पैसे काय झालं हे सगळा हिशेब आज नागरिक संत प्रतिक्रिया मध्ये असल्यामुळं नागरिकांचा उद्रेक झाला आणि या <पड़ी करतेटी> उद्रेक उद्रेकामध्ये गावकऱ्यांनी आणि मागासार कुलूप आला म्हणून आम्ही सांगितलेलं आहे एवढं मी बोलतो नमस्कार मी प्रवीण पाटील माझ्या त्या मीनाक्षी रामचंद्र पाटील राहणार बनार यांनी त्या रामदेवतेसाठी मरगायच्या मंदिरामध्ये दोन चांदीचे छत दोन पितळ्याचे घोडे आणि देखमलीसाठी पन्नास हजार रुपये देणगी म्हणून दिले होते आणि माझे काका दीपक बापूस पाटील यांनी पंचावन्न हजार रुपये कळसासाठी देणगी म्हणून दिली त्या दोघांच्याही वतीनं मी वारंवार यांना पावटीची विचारपूस केली तर रजिस्टरला नोंद केली देतो देतो असं त्यांनी सांगितलं परंतु आज आहे त्यांनी कुठल्याही प्रकारची पावटी आम्हाला दिलेली नाही नमस्कार मी अमोल तोरवे बेडगावचा एक नागरिक आहे आज मरगाई मंदिराविषयी जो विषय झाला त्या संदर्भात मी कागदपत्री बोलणार आहे मरगाई मंदिरचा गट नंबर सिटी सर्वेला तो सिटी सर्वेचा उत्तर वे आम्ही दुपारी आज सव्वीस सहा दोन हजार पंचवीस बारा सात मिनिट सत्तावीस सेकंदाला काढलेला आहे सिटी सर्वेचा शासन दरवाने असणारा उतर आहे आजच्या तारखेचा या तारखेला एकूण वर्ष एकोणीशे बहात्तर मरगाई देवी देवी मंदिर मरगाई पंच लक्ष्मण यशवंत नागरोजे रामू तातुबा नागरोजे यशवंतरावजी नागरोजे दत्तू तुकाराम नागरोजे आणि मल्ल अर्जुना ओमासे हे या देवस्थानचे कागदपत्रे आणि सिटी सर्वेला शासन दर्फे नोंद असलेले पंच आहे देवाची मालकी मालमत्ता दुरुस्ती किंवा देवाची पूजा करणे हे ये शासनाच्या येणं ने नेमाप्रमाणे अधिकार येणार आहे काही एक विष्णू पुजारी नावाचा एक यांच्या गावकीतला म्हणजे नागोग्रुज नाव असणारा पुजारी म्हणून स्वतःला घेणारा त्याच्याजवळचा आबा पुजारी या दोघांनी भोगस ट्रस्ट तयार करून गावाची दिशाभूल करून तेव्हापासून मंदिराचं दोन हजार पंधरापासून बांधकाम चालू आले तेव्हापासून आज तागा येत भोगस बुक तयार करून त्या ट्रस्टचा नंबर भोगस घालून कोणताही पी टी मध्ये वार्षिक अहवाल न देता आजपर्यंत लाखो आणि करोडो कोट्यवधी रुपयाची बेडग आणि बेडग पंचवार्षिक मधील लोकांची त्यांनी लूट केलेली आहे आज आमच्या गावात सकाळी प्रवीण पाटील म्हणून जे आहेत त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्थानिक ग्रामस्थ गोळा झाले ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या येणं मध्ये असं ठरलं की देवाचे जे मेन पुजारी आहेत उत्तरांमध्ये नाव असणारे जे पुजाऱ्यांचं जे दुसरे जे वर्ले जे पुजारी म्हणजे पुजारी हे जे मेळा देवळाची पूजा होती त्यांना पूजा करण्यासाठी गेलो होतं त्यांच्या वारसासून घेऊन देवळ त्यांच्या ताब्यात देणे संध्याकाळी आणि संध्याकाळी सुद्धा आम्ही मिटिंग ठेवलेली आहे दुसरा मुद्दा कसा आहे माहिती आहे काय ते पूजारी आता आम्ही काय नेमकं त्यांनी देवळात आमच्या ताब्यात देऊन गेलेले आणि हे जे सिटी सर्वेच्या बाब जी आहे उतरलेला त्यानुसार तिथं पुढे शासनानं पण शासन दरम्यान नोंद घेऊन बेडे गावातील नागरिकांना त्याचा न्याय द्यावा तसंच बेडेगावातील आमच्या ज्या भगिनी आहेत ज्या महिलांचा त्यांच्यावर अन्याय केला जातो ज्या महिला देवळात आल्यानंतर त्यांच्यावर आलेल्या बघून पूजारी कुलुब लावतात त्यांना देवीचं दर्शन देत नाहीत त्याच मी जाब विचारलंच पाहिजे पोलीस स्टेशनला असू दे किंवा शासकीय कुठले असू दे त्या ठिकाणी त्यांना जाब शासनाने विचारलंच पाहिजे कारण आमच्या महिला त्या आमच्या माता बहिणी आहेत शासनाच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत त्या आणि त्याच मी जरी पूजारी आढळत असल्या तर त्या संदर्भात आम्ही कुठेही जायला उद्या आम्हाला आमच्यावर कुठलाही पुजारी करू द्या आम्हाला काय तसं नाही खरं ज्या माता बघणी मुख्यमंत्रीच्या महिने आहेत आणि ज्या रोजदार लोकांच्या कामाला जातात त्यांचं जर यांनी आढळत असतील तर आम्हाला कुठं तर हे करणं गरजेचं आहे आणि शासन दरबारी याला आम्ही नाही मागणार कारण त्या मुख्यमंत्रीच्या महिने आहेत